अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात असणारी प्राप्त लक्ष्मी जी आहे तिला स्थिर करण्यासाठी, धन धान्य यांमध्ये बरकत आणण्यासाठी आणि चहूबाजूने घरात पैशांचा ओघ वाढण्यासाठी तुम्ही ज्या ज्या सेवा कराल त्या सगळ्याच सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा किंवा एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो प्रत्येक ताईसाठी, प्रत्येक दादासाठी, म्हणजे पुरुष असेल किंवा महिला असेल, प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आपण दररोज घराबाहेर जात असताना किंवा घरात असताना आपला संबंध येतो तो पैशांशी. पैशांशिवाय आपलं काहीच होते. भाजी आणायला गेलो पैसे लागतात, घरात काही आणायचं असेल अन्नधान्य पैसे लागतात, कपडे खरेदी करायला गेलो पैसे लागतात, कुणी आजारी पडलं हॉस्पिटलला नेलं सगळ्यात अगोदर काय तर सगळ्यात अगोदर काय तर आपल्याला डिपॉझिट जमा करावी लागते आणि त्याच्यानंतर पेशंटला ॲडमिट केलं जातं. मुलांचे ॲडमिशन्स असतील तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला डोनेशन भरावं लागतं. म्हणजे पैसा, ज्या गोष्टीचा सगळ्यांशी संबंध असतो तो म्हणजे पैसा. पण हा पैसा बऱ्याच वेळा आपल्याकडे टिकत नाही. पैसा येतो पण तो टिकत नाही, तर बऱ्याच वेळा पैसाच येत नाही. कितीही मेहनत केले, कितीही कष्ट केले, कितीही दिवसभर राबलो किंवा दिवसभर घरातले 10 व्यक्ती आहेत, घरात 8 व्यक्ती आहेत, घरात 4 व्यक्ती आहेत, सगळे कमावत आहेत, पण तरीही घरात बरकत नाही, तरीही घरामध्ये पैसा येत नाही आणि आला तर तो टिकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही केला तर तुमच्या घरात बरकत राहील, तुमच्या घरात धनधान्य हे भरभरून राहील, तुमच्या पर्समध्ये जी पर्स तुम्ही वापरता ती पर्स नेहमी पैशांनी भरून राहील, कधीच ती पर्स तुमची सहसा रिकामी होणार नाही किंवा सतत जो पैशांचा खर्च तुमचा होतोय तो कुठेतरी कमी होत जाईल. आता असं नाही आहे की उपाय केला की आपोआप पर्समध्ये पैसा येईल, पण तुम्ही जे कमावताय, जे कष्ट करताय आणि कष्टाने तुम्ही जी मेहनत करताय, म्हणजे मेहनतीने तुम्ही जी काही कमाई करताय ती कमाई तुमची सेफ राहील. बऱ्याच वेळा काय होतं, महिन्याला 50,000 40,000 कमावतो, पण महिन्या अखेरीस एक रुपया पण पर्समध्ये टिकत नाही. बऱ्याच वेळा बाजारात जात असताना 1000 रुपये घेऊन जातो, विचार करतो 100 ते 200 रुपये खर्च करणार, पण घरात येताना सगळा पैसा खर्च करून अगदी रुपया पण पॉकेटात ठेवत नाही. ही सिच्युएशन आपल्यापैकी 90% लोकांची होत असते. आणि जर तुमच्या आयुष्यात असं काही घडत असेल, पैशांची आर्थिक चणचण असेल, पैसा टिकत नसेल, घरात बरकत नसेल, पॉकेटमध्ये पैसाच राहत नसेल, तर त्याच्यासाठी शुक्रवारपासून ही सेवा करायला सुरुवात करा. या उपायाने 100% सांगते तुम्हाला असंख्य पटीने लाभ होईल. सोबत कष्ट कर्मही तेवढेच महत्त्वाचे आहे. कष्ट करा, चांगले कर्म करा, मेहनत करा आणि त्याच्यासोबत हा उपाय करा. सगळ्यात अगोदर शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात कधीही ही सेवा तुम्ही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला अख्खे अख्खे फुलवाले जे लवंग असतात हे 16 लवंग घ्यायचे. ठीक आहे, 16. देवघराच्या समोर माता लक्ष्मीचा फोटो, प्रतिमा, टाक, श्रीयंत्र जे काही असेल ते स्वच्छ पाण्याने धुवायचं, म्हणजे अभिषेक घालून घ्यायचा आहे. एक लाल रंगाचं वस्त्र किंवा लाल रंगाचे एक कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर समोर आलेला दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. समोर थोडीशी साखर किंवा एक गुळाचा तुकडा नैवेद्यासाठी तुम्हाला गोड काहीतरी ठेवायचं आहे. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 16 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये त्या लवंगा घेऊन त्यातील एक लवंग आपल्या 3 बोटांमध्ये घ्यायचं, हे असं पकडायचं, 3 बोटांमध्ये घेऊन ते लवंग असं पकडायचं, माता लक्ष्मीच्या समोर इच्छा व्यक्त करायची आणि एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं. फलश्रुतीसहित नका म्हणू, फक्त श्रीसुक्त म्हणा. श्रीसुक्त म्हणायचं एक वेळा आणि ते लवंग माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या समोर ठेवून द्यायचं, म्हणजे माता लक्ष्मीला अर्पण करायचं. दुसरं लवंग एक घ्यायचं, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, श्रीसुक्त म्हणायचं, माता लक्ष्मीला अर्पण करायचं. असे तुम्हाला 16 लवंग आहेत, 16च्या 16 लवंग माता लक्ष्मीला अभिमंत्रित करायचे, अभिमंत्रित करून माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. 15 वेळा फलश्रुती नाही म्हणायची, पण 16व्या वेळी शेवटच्या वेळेस जेव्हा तुम्ही श्रीसुक्त म्हणाल, शेवटचा 16वा लवंग असेल आणि त्यावेळेस जेव्हा तुम्ही श्रीसुक्त म्हणाल तेव्हा लक्षात घ्या तुम्हाला फलश्रुती सहित ते म्हणायचं आहे. पहिल्यांदा फलश्रुती नाही म्हणायची, फक्त 16व्या शेवटच्या वेळीच तुम्हाला फक्त ती फलश्रुती म्हणायची आहे. असे 16 लवंग तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला 7 छोटे छोटे कापडाचे किंवा कागदाचे तुकडे घ्यायचे आहेत. लाल रंगाचा कागद असेल तर उत्तम, नाहीतर सफेद घेतला तरीही चालेल. कापड किंवा कागद असे तुम्हाला 7 मोजून 7 तुकडे, 7 कप्पे घ्यायचे. आणि जे 16 लवंग आहेत त्या 16 लवंगामध्ये तुम्हाला ते 7ही कप्प्यांमध्ये अगदी तुम्ही 3-3 ठेवा, 2-2 ठेवा, 4-4 ठेवा, जसे तुम्हाला ठेवायचे तसे ठेवा. 7ही त्या कागदांच्या तुकड्यांमध्ये तुम्हाला थोडे थोडे लवंग जे आहे ते ठेवायचे आहेत. सगळ्यात पहिली जी पुडी आहे, लवंगांची जी पुडी आहे ती सगळ्यात पहिली तुम्हाला तुमच्या पर्समधल्या एका खिशात ठेवायची आहे. इथे ठेवू शकता, जिथे तुम्हाला ठेवायचे आहे त्या ठिकाणी तुम्हाला ही लवंगांची पुडी आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. दुसरी लवंगाची जी पुडी आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरी, जिथे धनधान्य तुम्ही पैसा ठेवता तिथे ठेवायची आहे. तिसरी जी पुडी आहे लवंगाची ती तुम्हाला तुमच्या धान्याच्या ठिकाणी, जिथे अन्नधान्याचा साठा असेल, तांदळाची टाकी असेल, गव्हाचा साठा असेल तर तिथे तुम्हाला तिसरी पुडी ठेवायची आहे. चौथी पुडी जी आहे ती तुम्हाला एका छोट्या कापडात बांधून असेल किंवा काहीतरी ॲडजस्ट करा आणि ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्हाला लावायची आहे.
त्याच्यानंतर राहिलेली जी पाचवी पुडी आहे ती तुम्हाला तुमच्या घरातील कमावत्या किंवा करता जो व्यक्ती घरात कमावून आणतोय धनधान्य, तर तुम्हाला ही जी पाचवी पुडी आहे ती तुम्हाला घरातील कर्त्या कमावत्या व्यक्तीच्या खिशात किंवा त्याच्या पर्समध्ये ठेवायची आहे. सहावी आणि सातवी या ज्या दोन पुड्या तुमच्याकडे शिल्लक राहतील त्यातील एक पुडी तुम्हाला तुमच्या घरातील देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तेच तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आणि जी शेवटची सातवी पुडी जी शिल्लक राहील तर ती तुम्हाला तुमच्या घरातील उत्तर दिशेला किंवा हळदीच्या डब्यात ठेवायची आहे. हळदीच्या डब्यात ठेवा किंवा घरातील उत्तर दिशेला ठेवली तरीही चालेल. जेव्हा तुम्ही शुक्रवारच्या दिवशी हे अभिमंत्रित केलेले लवंग बघा, जेव्हा माता लक्ष्मीला अभिमंत्रित हे लवंग कराल, लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, जिच्या सुगंधाने माता लक्ष्मी ही प्रसन्न असते. जेव्हा शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हे लवंग माता लक्ष्मीला अभिमंत्रित कराल आणि अभिमंत्रित केलेले हे लवंग तुम्ही 7 कप्प्यांमध्ये किंवा 7 तुम्ही कागदांमध्ये बांधून त्याच्या 7 पोटल्या कराल. आणि जिथे जिथे तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे धान्याचं ठिकाण असेल किंवा घरातील तिजोरी असेल किंवा देवघर असेल, घरातील उत्तर दिशा असेल किंवा हळदीचं स्थान असेल, घराचा मुख्य प्रवेशद्वार असेल, तुमची पर्स असेल, जिथे जिथे तुम्हाला ही पुडी ठेवायला सांगितली आहे त्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीच्या जागा आहेत. त्या सगळ्या जागा माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या जागा आहेत, ज्या ठिकाणी साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. जेव्हा या लवंग तुम्ही या सगळ्या ठिकाणी ठेवाल ना तेव्हा माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये प्रसन्न राहील. माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नेहमी जागृत राहील. पर्समध्ये पैसा कधी कमी पडणार नाही. जेव्हा तुम्ही धनधान्य म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या धान्याच्या साठ्यात ठेवाल तेव्हा धान्याचा तुटवडा कधी पडणार नाही. जेव्हा एक पुडी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवाल तेव्हा तुमच्याकडे पैसा जे आहे तो तुम्ही आकर्षित राहील. गहाण ठेवलेलं सोनं तुमच्याकडे परत येईल. कुठलीच सोन्याची वस्तू किंवा पैसा तुम्हाला कधी गहाण ठेवण्याची वेळ येणार नाही. जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराला हे एक लवंग तुम्ही जेव्हा टाकाल ठेवाल, म्हणजे याची एक पुडी जेव्हा मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही टांगाल, मग मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराची लक्ष्मी मानली जाते. इथूनच घरात सकारात्मकता येते, इथूनच घरात नकारात्मकता येते. जेव्हा ही पुडी लवंगाची पुडी जेव्हा मुख्य प्रवेशद्वाराला असेल तेव्हा नक्कीच घरात फक्त लक्ष्मी येईल, कारण लक्ष्मी ही लक्ष्मीकडे खेचली जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला याच्या पुढ्या सांगितलेल्या आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी ठेवायच्या आहेत. शुक्रवारच्या दिवशी जर हा उपाय तुम्ही केला असंख्य पटीने लाभ होईल, घरात धनधान्याची बरकत राहील, इच्छा पूर्ण होतील, माता लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे प्रसन्न राहील. पुन्हा एकदा सांगते, याच्यासोबत कष्ट आणि कर्म खूप महत्त्वाचे आहेत. उपाय करून काहीच होत नाही, पण कष्ट आणि कर्म करता आणि त्याच्यासोबत जेव्हा उपाय करता तेव्हा हे उपाय तुम्हाला साथ देतात, तुमच्या नशिबाला साथ देतात आणि नशिबात नसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना त्याही तुम्हाला मिळवून देतात.